बाई, अरे होळीसाठी काय स्पेशल आता?
अरे करते ना, रसगुल्ला करते आपल्या घरच्या गायच्या दुधापासून.
बर बर, कर लवकर.
आता त्याच्याकरता काय काय सामग्री घेतली तुम्हाला सांगते. 1.5 लिटर दूध घेतलंय गाईचं, 2 वाट्या साखर घेतली, थोडासा मावा घेतलाय आणि थोडस लिंबू पाणी घेतलंय. चला आता रसगुल्ला करायचा, त्याच्यासाठी चूल पेटून घेते. चला आता चूल पेटून घेऊ. चला आता चूल पेटून घेतली आणि कढई ठेवून पाक करून घेऊ. 1 वाटी साखर घालून घेऊ, त्याच्यात अर्धा लिटर पाणी घालून घेऊ. घट चाचणी नाही करायची, अशी पातळ चाचणी करून घ्यायची. आपली चाचणी तयार झाली, आता खाली उतरून घेऊ. आता ही चाचणी सेपरेट एका भगुल्यात ओतून घेऊ. चला आता कढईवर ठेवून दुधाला उकळी आणून फोडून घेऊ. आता आपण घरच्या गाईचं 1-1.5 लिटर दूध ठेवलेलं आहे, ते गरम करून घेऊ. आता आपल्या दुधाला उकळी आली, आता त्याच्यात लिंबू पाणी टाकून घेऊ. हा बाई, दूध आपलं असं फाटलंय, आता खाली काढून गाळून घ्यायचं. आता खाली घेऊन गाळून घेऊ. आता या फडक्यातून सगळं आपण हे पाणी बाजूला साईडला काढून घेऊ. आता गार पाणी घेऊन हे असं धुवून काढायचं. आता याचं सगळं असं पाणी खाली काढून घेऊ. आता पनीरचा गोळा तयार झाला. आता आपण हे अशा हाताने असा रगडून घ्यायचा. आता रसगुल्ल्याच्या मिश्रणात थोडासा चिमूटभर मैदा घालायचा. आता मिश्रण मळून झालंय, आता त्याच्या रसगुल्ले बनवून घ्यायचे.
एक वाटी साखर कढईत टाकून घेऊ. याला पण दीड तांबे पाणी घालून घेऊ. आता आपल्या चाचणीला उकळी आली, आता रसगुल्ले त्याच्यात सोडून घेऊ. आता रसगुल्ले आपले ह्या चाचणीत तयार झालेत. आता ह्या खालच्या गार चाचणीत टाकून घ्यायचे. आपले होळीचे रसगुल्ले तयार झालेत, या सगळेजण खायला. आणि जर आवडले तर करून खा आणि लाईक करा.